स्थापना दिवस समारंभानिमित्त आलेल्या मान्यवरांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, मंत्री कामगार, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा आणि समवेत सर्व सन्माननीय प्रमुख पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शाह याही ठिकाणी उपस्थित आहेत. शामियानामधील अनेक सन्माननीय मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, स्वातंत्र्य सेनानी या सर्व मान्यवरांना खास या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यात येत आहे, शुभेच्छा दिल्या जात आहेत. आपण सर्व या ठिकाणी या
सुरेल तालावर संचलनाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. परेड कमांडर पांडुरंग सूर्यवंशी, राखीव
परेड मार्च करने की अनुमति प्रदान करें.
परेड कमांडर पांडुरंग सूर्यवंशी, राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय, सेकंड इन कमांडर मणिलाल पवार, तर प्लाटून कमांडर इस्माईल मोदी, पोलीस उपनिरीक्षक सांगली ग्रामीण. सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन हे पथक पुढील मार्गक्रमण करत आहे. या पाठोपाठ येणारं पोलीस पथक 2 शहर विभागाचं आहे. याचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर सागर होळकर, पोलीस उपनिरीक्षक सांगली शहर पोलीस ठाणे.
सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन हे पुढील मार्गक्रमण करत आहे. या पाठोपाठ येणारं पथक आहे महिला पोलिसांचं पथक. याचं नेतृत्व करत आहेत प्लाटून कमांडर श्री प्रवीण कांचन, पोलीस उपनिरीक्षक, विश्रामबाग पोलीस ठाणे. सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन हा महिला पोलिसांचं पथक हे पुढील मार्गक्रमण करते. या पाठोपाठ येणारा जिल्हा पोलीस दलाचा हा सर्व सुसज्ज अशा वाद्यांनी सज्ज असलेला जिल्हा पोलीस दलाचा हा बँड आहे. यामध्ये साईड रिबल, सिंपल क्लॉरनेट अशा अनेक अत्याधुनिक वाद्यांचा यामध्ये वापर केला जातो. यामध्ये डिस्प्ले टोन हे खास सांगली जिल्हा पोलिसांची एक धून आहे. डिस्प्ले टोन वाजवली जाते. या पाठोपाठ येणारं वाहन आपण पाहतो क्यूआरटीचं वाहन आहे. तब्बल नियंत्रणात आणण्यासाठी या वाहनाचा वापर केला जातो. यामध्ये संपूर्ण विभागाचा या सुविधा आहेत. या गाडीमध्ये प्रेक्षकांचं उभं राहून आणि चालक आहे सलीम जमादार. क्यूआरटीचं वाहन आहे. या पाठोपाठ येणारं वाहन आपण पाहतो शहाण पथक. श्वान आहे सनी, याचा हस्तक आहे स्वप्नील पाटील, चालक अरविंद होले. जिल्ह्यामध्ये खून, खुनाचे प्रयत्न, दरोडा, घरफोडी या गुन्ह्यात अनेक गुन्हेगारांनी हाताळलेल्या वस्तू घटनास्थळी सोडून जातात, त्याचा शोध या सनी वाहनाद्वारे घेतला जातो. या पाठोपाठ येणारं पथक आपण पाहतो हे निर्भया पथक आहे. त्या वंदना कांबळे जनतेच्या प्रत्येक अडीअडचणीच्या ठिकाणी धावून जाणार हे निर्भया पथक. या पाठोपाठ येणार हे BDDS. कोणत्याही ठिकाणी ठेवण्यात आलेली स्फोटके बॉम्ब शोधून काढून निकामी करण्यात येतात. याचं नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक उदय पोद्दार, ASI Shaikh आणि SC Bhandare आणि मोहिते. या पाठोपाठ येणार एक RCPचं वाहन आहे. या वाहनात पोलीस 24 तास सतर्क असतात. जिल्ह्यात अचानकपणे दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण झाल्यास या वाहनातून त्या त्या ठिकाणी जाऊन ती परिस्थिती हाताळली जाते. या शिपाई कुलकर्णी. या पाठोपाठ येणारे आपण ही ॲम्ब्युलन्स आपण पाहत आहोत. जनतेच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असणारी ही ॲम्ब्युलन्स आहे.
आज सांगली पोलीस परेड ग्राउंडवरती महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या फ्लॅग रोहरच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं जमलेले सर्व वरिष्ठ पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, आपण सर्व पत्रकार लोक, त्यांचं मी ह्या महाराष्ट्र दिनानिमित्त आणि कामगार दिनानिमित्त सगळ्यांचं स्वागत करतो. निश्चितच काय गोष्टी आचारसंहितेमध्ये बोलता येत नसतात, पण महाराष्ट्र दिन महाराष्ट्र स्थापन झाला आणि त्यावेळेलाच कामगार दिनही स्थापन झाला. त्यानंतरची महाराष्ट्राची प्रगती चांगल्यापैकी आणि कामगारांनाही चांगले दिवस, चांगल्या सुखसोयी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही केला, आम्ही पुढेही करत राहू. परत एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व सांगली जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना, जनतेला, माता बहिणींना, वडीलधाऱ्यांना सगळ्यांना माझ्या शुभेच्छा.